शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश्वर घुगे शेतीविषयक माहिती देणाऱ्या भूमिपुत्र या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, अकोला जिल्ह्यात अजित सीडच्या अजित एकशे पंचावन्न या कपाशी व्हरायटी घेण्यासाठी शेतकरी बांधवांनी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. तर शेतकरी बांधव, या व्हरायटीचे असे काय वैशिष्ट्य आहे की ती एक व्हरायटी घेण्यासाठी शेतकरी बांधव हे लांबच लांब रांगा लावत आहेत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अजित सीडच्या अजित एकशे पंचावन्न या वाणाविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. तसेच जे शेतकरी बांधव यावर्षी या वाणाची नवीन लागवड करणार आहेत अशा शेतकऱ्यांनी या वाणाची आपण कुठल्या प्रकारच्या जमिनीत लागवड करू शकतो, तसेच मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांनी या वाणाची लागवड केली आहे त्यांचं याविषयी काय मत आहे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनलला नवीन असेल त्या शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे व आपला व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायचा आहे. मागील वर्षी आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतीविषयक माहिती शेतकऱ्यांना देत आलो आहेत. तर आता आपण अजित सीडच्या अजित एकशे पंचावन्न या वाणाविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. अजित सीडचे अजित एकशे पंचावन्न हे सर्वात लवकर येणारे वाण असून या वाणाचा कालावधी हा एकशे पंचेचाळीस ते एकशे पंचावन्न दिवसाचा आहे. म्हणजेच या वाणाला परिपक्व होण्यासाठी जवळपास पाच ते सहा महिने लागतात. शेतकरी बांधवांनो, हे वाण लवकर येणारे असल्यामुळे जे शेत-, जे शेतकरी दुबार पीक घेऊ शकतात त्या शेतकऱ्यांसाठी ह्या, हा वाण एक खूप जबरदस्त पर्याय आहे. जे शेतकरी फक्त खरीपाच्या खरीपच्या पिकावर अवलंबून आहेत व रबी पीक घेत नाही या शेतकऱ्यांसाठी सुद्धा हा वाण खूप जबरदस्त आहे, कारण हा वाण लवकर येणारे असल्यामुळे या वाणाला लवकर ब-, बोंड लागतात व लवकर आपले शेत रिकामे होऊन जाते. साधारणतः या वाणाची लागवड आपण मेचा शेवटचा आठवडा किंवा जूनचा पहिला पंधरवडा या कालावधी आपण या, या कालावधीमध्ये आपण या वाणाची लागवड करू शकतो. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे हे वाण मध्यम, भारी, हलक्या अशा सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये आपण या वाणाची लागवड करू शकतो. तसेच बागायती, हंगामी बागायती व कोरडवाहू अशा सर्व क्षेत्रामध्ये आपण या वाणाची लागवड करू शकतो. या वाणाची लागवड करताना आपल्याला दोन ओळीमधील अंतर हे चार फुटाचे ठेवायचे आहे, तर दोन झाडामधील अंतर हे कमीत कमी दीड ते दोन फुटाचे ठेवायचे आहे. अं, शेतकरी बांधवांनो, या वर्षी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात खूप जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण कपाशी पीक लावताना जास्त दाट त्याची लागवड करू नये, जेणेकरून आपले पातेगळ, फुलगळ व बोंडसड होऊ शकते. त्यानंतर अजित एकशे पंचावन्न या वाणाची उंची जवळपास एकशे पन्नास ते एकशे साठ सेंटीमीटर एवढी आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनो, हे वाण पाच ते सहा फुटापर्यंत वाढते. या वाणाच्या एका बोंडाचे वजन हे जवळपास पाच ते सहा ग्राम एवढे आहे. या वाणाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या वाणामध्ये पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता आहे आणि जास्त क-, म्हणजेच जास्त टाइम पाऊस झाला नाही तरी आपले जास्त प्रमाणात नुकसान होत नाही. या वाणामध्ये रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणात येतो. तसेच हे वाण लाल्या रोगाविरुद्ध सहनशील आहे. शेतकरी बांधवांनो, अजित एकशे पंचावन्न या वाणाचे आपण जर सर्वसाधारणपणे मॅने-, मॅनेजमेंट केले तर एकरी आठ ते दहा पर्यंत क्विंटल पर्यंत उत्पादन होते व चांगल्या मॅनेजमेंटमध्ये जवळपास तेरा ते पंधरा क्विंटल पर्यंत उत्पादन होते. तर अशा प्रकारे शेतकरी बांधव, जे शेतकरी बांधव अजित एकशे पंचावन्न या वाणाची नवीन लागवड करणार आहेत किंवा जे शेतकरी बांधव या वाणाची लागवड पहिल्यापासून करत आहेत या शेतकऱ्यांनी आपण हलक्या किंवा मध्यम, भारी सर्व प्रकारच्या जमिनीवर या वाणाची लागवड करू शकतो. या वाणाचा कालावधी कमी असल्यामुळे जे शेतकरी दुबार पीक घेऊ शकतात अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा हे वाण खूप जबरदस्त आहे.
किंवा ज्या शेतकऱ्यांकडे रब्बीचे पीक येणे शक्य आहेत असे शेतकरी सुद्धा या वाणाची लागवड करू शकतात. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे अजित एकशे पंचावन्न या वाणाविषयी माहिती होती. आपण जर मागील वर्षी या वाणाची लागवड केली असेल तर आपलं या वाणाविषयी काय मत आहे हे आपल्याला कमेंटमध्ये जरूर कळवा. या वाणाविषयी डिसएडव्हान्टेज म्हणजे काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की या वाणाचा कापूस हा वेचा वजनाला थोडा हलका आहे, तसेच कापूस हा वेचायला चिकट आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे अजित एकशे पंचावन्न या वाणाविषयी सविस्तर माहिती होती. आपला हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.